jalna. जिल्ह्याची समुद्रसपाटीपासूनची उंची सुमारे पाचशे चौतीस मीटर इतकी आहे. जिल्ह्याचे क्षेत्रफळ सुमारे सात हजार सहाशे बारा चौरस किलोमीटर इतके आहे. तसेच जिल्ह्याचे हवामान उष्ण व कोरडे असते आणि पर्जन्यमान सुमारे सत्तर सेंटीमीटर इतके असते. तसेच दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जिल्ह्याची लोकसंख्या सुमारे एकोणीस लाख एकोणसाठ हजार शेहेचाळीस इतकी आहे. तसेच जिल्ह्याचा दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस ब्याऐंशी हा आहे आणि पिनकोड नंबर चारशे एकतीस दोनशे तीन हा आहे व प्रादेशिक परिवहन कार्यालय नंबर एम एच एकवीस हा आहे. जिल्ह्यातील प्रमुख प्रशासकीय कार्यालय जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा सत्र न्यायालय, पंचायत समिती कार्यालय, नगर परिषद कार्यालय आणि पी डब्ल्यू डी कार्यालय हे आहेत. तसेच जिल्ह्यात सातशे ब्याऐंशी ग्रामपंचायत आहेत. जवळचे जिल्हे जालना जिल्ह्याच्या पूर्वेस बुलढाणा आणि परभणी हे जिल्हे आहेत. तसेच पश्चिमेस औरंगाबाद, उत्तरेस जळगाव आणि दक्षिणेस बीड हा जिल्हा आहे. जालना जिल्ह्यात एकूण आठ तालुक्यांचा समावेश होतो. त्यामध्ये जाफराबाद, भोकरदन, बदनापूर, अंबड, घनसावंगी, परतूर, मंठा आणि जालना हे आहेत. जिल्ह्यातील थोर व्यक्ती बी रघुनाथ. बी रघुनाथ यांचे संपूर्ण नाव भगवान रघुनाथ कुलकर्णी हे आहे. यांचा जन्म जालना जिल्ह्यातील सातोना या गावी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे तेरा रोजी झाला. मॅट्रिकमध्ये असतानाच त्यांनी एकोणीसशे तीस सालापासून राजहंस मासिकातून लेखनास प्रारंभ केला. सात सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी वयाच्या चाळीसव्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. जिल्ह्यातील प्रमुख नद्या गोदावरी आणि दुधना या आहेत. तसेच जिल्ह्यातील उपनद्या धामणा, जुई, केळणा, पूर्णा, गिरजा, कुंडलिका आणि गलाटी या आहेत. जिल्ह्यातील डोंगर. जिल्ह्याच्या उत्तरेस अजिंठ्याची डोंगर रांग आहे आणि जिल्ह्यात जांबुवंत टेकडी ही सुद्धा आहे. जिल्ह्यातील तलाव मोती तलाव आणि घनेवाडी हे आहेत. जिल्ह्यातील पिके ज्वारी, बाजरी, गहू, ऊस, मूग, भुईमूग, कापूस, तूर आणि करडई हे आहेत. जिल्ह्यातील फळे द्राक्षे, कापूस, केशरांबा, मोसंबी आणि ऊस ही आहेत.
जिल्ह्यातील उद्योगधंदे. जिल्ह्यातील steel rerolling mills Kalika Steel Alloys, Vijayalakshmi Steel Group, Bhagyalakshmi Rolling Mill, Shri Steel Industries आणि Rajuri Steel and T M T Bars इत्यादी ह्या जिल्ह्यातील स्टील रिरोलिंग मिल्स आहेत. जिल्ह्यातील बिडी उद्योग फुलचंद छाप व दक्कन उंट छाप बिडी, कृष्णा बिडी, मुमताज बिडी फॅक्टरी आणि परदेशी बिडी इत्यादी ह्या जिल्ह्यातील बिडी बनविणाऱ्या कंपन्या आहेत. जिल्ह्यातील शेतीवर आधारित उद्योग डाळ मिल्स आणि बी बियाणे हे आहेत. तसेच हा जिल्हा मोसंबीसाठी देखील प्रसिद्ध आहे. तसेच जालना जिल्हा हातमाग व यंत्रमागद्वारे कापड बनविण्याचे महत्त्वाचे केंद्र आहे. जिल्ह्यातील रस्ते राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न हा शहरातून जातो. जिल्ह्यातील रेल्वे स्थानक जालना हे जालना शहरातील प्रमुख रेल्वे स्थानक आहे. हे स्थानक दक्षिण मध्य रेल्वेच्या मनमाड सिकंदराबाद मार्गावरील एक महत्त्वाचे स्थानक आहे. तसेच बदनापूर, सारवाडी, कोळी, रांजणी, पारडगाव, परतूर, उस्मानपूर आणि सातोना या ठिकाणी सुद्धा रेल्वे स्थानक आहेत. जिल्ह्यातील धार्मिक स्थळे जालना शहरापासून सुमारे शेहेचाळीस किलोमीटर अंतरावर शंभू महादेवाचे एक जागरूक देवस्थान आहे. येथून पंचवीस किलोमीटर अंतरावर rajur ganpati हे देवस्थान आहे. जालना शहरापासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर देऊळगाव राजा रोडवर वाघरूळ देवीचे मंदिर आहे. जालना शहरापासून दहा किलोमीटर अंतरावर सिंदखेड राजा रोडवर माळाचा गणपती तसेच त्याच रस्त्यावर अलीकडे जालना बसस्थानकापासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर प्रसिद्ध दत्ताश्रम आहे, जेथे वर्षभर काही ना काही आध्यात्मिक कार्यक्रम होत असतात. जालन्यापासून चव्वेचाळीस किलोमीटर अंतरावर, अंबडपासून सतरा किलोमीटर अंतरावर जामवंतगड, जामखेड, तालुका अंबड येथे रामायण काळातले एक हनुमान मंदिर, श्रीरामांचे निस्सीम भक्त श्री जामवंत महाराजांचे मंदिर आहे. तसेच त्या शेजारी रोहिलागड, तालुका अंबड या ऐतिहासिक गावी येथे अनेक प्राचीन मंदिरे व शिलालेखे आहेत.
जालना जिल्ह्यामध्ये अंबड येथे मत्स्योदरी देवीचे मंदिर आहे. प्रतिवर्षी नव नवरात्रीला येथे मोठी यात्रा भरते. येथे एक शिलालेख आढळतो. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करीत अडीचशे एकर जमीन इनाम दिलेली आहे. तसेच डोणगाव येथे बोहरी समाजाचा जागतिक स्तरावरील दर्गासुद्धा भरतो. आणि जामखेड येथे कोरीव मूर्तिकाम असलेले खडकेश्वर मंदिर हे सुद्धा.